कथा आहे अन्नपूर्णा देवीची काशीनगरीत धनंजय नावाचा एक विद्वान ब्राह्मण राहत होता त्याच्या बायकोचं नाव होतं सुलक्षणा त्याच्या घरात अठरा विशेष दारिद्र्य होतं एक दिवस बायको बोलण्यामुळे धनंजयला वाईट वाटलं व त्याने शंकराची तपश्चर्या करायला सुरुवात केली तीन दिवस गेल्यावर शंकराने त्याला कानाजवळ अन्नपूर्णा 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 असे शब्द उच्चारले त्याला त्याचा अर्थ कळला नाही म्हणून त्याने पुन्हा तपश्चर्याला सुरुवात केली तेव्हा रात्री शंकराने त्याला दृष्टांत दिला मुला तू पूर्व दिशेला जा तुझी मनोरथ पूर्ण होईल दुसऱ्या दिवशी तो पूर्वेकडे निघाला बरेच दिवस गेल्यावर एका पौर्णिमेच्या रात्री तो सरोवराजवळ पोचला तेथे ते हजारो सुंदर अप्सरा एक व्रत करीत असलेल्या त्याला दिसल्या त्याने विचारले हे तुम्ही काय करता आपसरा म्हणाल्या आम्ही अन्नपूर्णेचे व्रत करत आहोत हे व्रत कोणीही करू शकते एकवीस दिवसांसाठी किंवा एकवीस गाठी असलेला दोरा घ्यावा एकवीस दिवस नसल्यास एक दिवस तरी उपवास करावा आणि हे सुद्धा शक्य नसेल तर कहाणी ऐकायला कोणी मिळाले नाही तर पिंपळाचे पान समोर ठेवावे दिवा वाट ठेवावा शंकर पार्वतीला साक्षी ठेवून कहाणी ऐकल्याशिवाय अन्न घेऊ नये चुकीचे अन्न ग्रहण झाल्यास फिरून दुसऱ्या दिवशी उपवास करावा व्रत कराव्याच्या दिवशी रागू नये खोटे बोलू नये हे व्रत केल्याने आंधळ्याला दृष्टी लुळ्याला पाय येतात निर्धनाला पैसे मिळत आहे पुत्र नसलेल्याला पुत्र लाभ होतो जो कोणी मूर्ख असेल त्याला विद्याप्राप्त होते व जी इच्छा धरून हे व्रत करील त्याची इच्छा पूर्ण होते ब्राह्मण म्हणाला बाई मला खायला अन्न नाही घालायला वस्त्र नाही विद्याचे नावही नाही मी एक गरीब दुःखी ब्राह्मण आहे आपण मला व्रताचं सूत द्या का अप्सरा म्हणाल्या देऊ पण तू त्याचा अपमान करता कामा नाही त्याची हेळ सांड करता कामा नाही हे घे तू पवित्र सूद धनंजयाने मग व्रत पूर्ण केले त्याचे व्रत पूर्ण झाल्यावर सरोवरातून एकवीस पायऱ्या असलेली सोन्याची शिडी वर आली धनंजय शिडीवरून खाली उतरू लागलं खाली सरोरावर उतरल्यावर त्याला अन्नपूर्णेचे मंदिर दिसले सोन्याच्या सिंहासनावर अन्नपूर्णा बसली होती आणि शंकर दोन्ही हात जोडून याचकाप्रमाणे तिच्या समोर उभे होते किन्नेरी देवीवर छत्र चामरे डाळीत होत्या यक्ष स्त्रिया सशस्त्र प्रहारा करीत होत्या ते पाहून आश्चर्यचकित झालेल्या धनंजय पुढे गेल्या आणि त्याने माता अन्नपूर्णेचे पाय धरले देवी हसून वसा धनंजया तू माझे व्रत केले आहेस मी तुझ्यावर प्रसन्न झाले आहे तू सुखी होशील सारे जग तुझी वा करतील तुला काही कमी पडणार नाही देवीने आपले वरदहस्त धनंजयाच्या डोक्यावर ठेवला त्याचबरोबर विद्यादेवी त्याच्या त्याच्या जीवेवर राचू लागले त्याला अत्यानंद झाला त्यानेच त्याला मूर्छा आली शुद्धीवर येऊन पाहत होतो आपण काशी विश्वेश्वराच्या मंदिरात हो, आहोत असे त्याला आढळून आले तो गेला, सर्वा हाके घरी गेला सर्व हकीकत बायकोला सांगितली मातेच्या आशीर्वादाने भरभरून संपत्ती त्याच्या घरी येऊ लागली त्याचे दुःख दारिद्र्य दूर झाले त्याचा मान सन्मान वाढला त्याचे नातेवाईक त्याला मान देऊ लागले पुढे बायकोला मूल होत नाही म्हणून त्याने दुसरं लग्न केले आणि तो निराळे घर बांधून राहू लागला एके दिवशी सुलक्षणात आपल्या नवऱ्याला म्हणाली महाराज आपल्याशी माझे एकच मागणे आहे आपणाला हे वैभव आणि हे आण सुख मिळाले आहे ते अन्नपूर्णेच्या प्रसादाने मिळाले आहे तरी आपण तिचे व्रत सोडू नये तिचे बोलणे ऐकून तो तिच्याबरोबर व्रत करण्यास बसला दुसरीलाही त्यातलं काहीच माहिती नव्हते ती आपल्या नवऱ्याची वाट पाहत बसली एक दिवस झाला दोन दिवस झाले असे अठरा दिवस झाले तरी धनंजय परतला नाही शेवटी तिला समजले की आपला नवरा आपल्या सवतीकडे गेला आहे दिवस राहत आहे तिच्या रागाने लाल होऊन तिथे गेली आणि तिने धनंजयची बकोटी धरून त्याला घरी आणली व्रताचे अजून तीन दिवस शिल्लक होते घरी आल्यावर धनंजय रात्री झोपी गेला बायकोला त्याच्या हातात असलेला दोरा दिसला तिने तो तोडला आणि चुलीत जाळून टाकलं अन्नपूर्णा कोपली त्यामुळे धनंजयाचे घर सामान सुमान सकट जळून भस्म झाले सुलक्षणा समजले की हा देवीचा कोप आहे तिने धनंजयला आपल्या घरी बोलवलं सवत मात्र आपल्या माहेरी निघून गेली सुलक्षणेच्या सांगण्यावरून धनंजय परत त्या सरोवराकाठी गेला त्याने पुन्हा व्रत केले पहिल्याप्रमाणे शिडीवर आली तो देवीच्या मंदिरात गेला त्याला परत आलेला पाहून देवी देवीचे नोकर त्याला मारावयास धावले त्यावर देवी म्हणाली थांबा त्याला मारू नका तू ब्राह्मण आहे तो, तो अवध्य आहे त्याने माझे व्रत केले आहे नंतर देवी त्याच्याकडे पाहत म्हणाली मला सर्व काही समजले आहे जा ही माझी सोन्याची मूर्ती घे दररोज तिची पूजा कर तू फिरून सुखी होशील तुला माझा आशीर्वाद आहे तुझी प्रथम पत्नी सुलक्ष्म हिने माझी मनोभावे सेवा केली आहे व्रत केले आहे तिला सर्व गुण संपन्न असा मुलगा होईल प्रसन्नांत करणाने धनंजय घरी परतला तर रोज भक्तिभावाने अन्नपूर्णेची पूजापाठ करू लागला पुढे काही दिवसांनी ने। सुलक्षणे मुलगा झाला सारे गावकरी चकित झाले धनंजय त्यांना म्हणाला बाबांनो माता अन्नपूर्णेचे व्रत केले देवी प्रसन्न झाली आणि तिच्या आशीर्वादाने आजचे वैभव मानसमान आणि पुत्रलाभ मला झाला हे ऐकून त्या गावातील श्रीमंत शेठजीने देवीचे व्रत केले त्याला ही मुलगा झाला त्याने अन्नपूर्णेचे मंदिर बांधले मोठ्या समा समारंभाने देवीची स्थापना केली धनंजयलाच येथे पुजारी नेमले आता धनंजय आपल्या बायको मुलासह त्या मंदिरात राहू लागला त्याला खूप धन दौलत मिळू लागली इकडे दुसऱ्या बायकोच्या माहेरी दरोडा पडला सर्व घरदार चोरांनी लुटून नेले तिला पोटासाठी दारोदार भीक मागावी भी लागली तिच्या अन्न त्रयदेशी हकीकत सुलक्षणाच्या कानावर आली तिने तिला घरी आणलं नाहू माकू घालून चांगले कपडे दिले आणि तिला जवळ ठेवून घेतले मातेच्या आणि त्यांचा मुलगा यांना सुख आणि मान... मान मान्यता मिळाली ती सर्व सुखी झाली तसेच सुख आपल्या सर्वांना देवीच्या कृपाप्रसादाने मिळाव तात्पर्य हेच की आपण जशी करणी करतो तसेच फळ आपल्याला मिळते आपण चांगले कर्म केले तर चांगले फळ मिळते आणि वाईट कर्म केले तर फळ हे दुःख नाना नानाथ